दुसरा पर्यायच नाही ना. आपल्या स्वतः पक्ष जर माणसंच राहिले नाहीये तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असे त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे. निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे. तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असे त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे. निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे.